मंडळी, संक्रांतीला सुगडाची पूजा केली जाते हे सर्वांना माहीत आहे. काळ्या आणि तांबड्या रंगाच्या मातीच्या सुगडांची पूजा या दिवशी केली जाते. पण त्यांना Sughad का म्हणतात? Sughad हा शब्द खरे तर अपभ्रंश होऊन आला आहे. सुघट या शब्दाचा अपभ्रंश आहे. सुघट म्हणजे सुघटीत असा घड. या घड्यात शेतात बहरलेलं नवं धान्य ठेवून त्याची पूजा करण्याची प्रथा आहे. लहान Sughad देवघरात मांडून त्यांची पूजा केली जाते. धनधान्यांचं प्रतीक म्हणून त्यात हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोर, तिळगुळ हे साहित्य भरलं जातं. यंदा चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी Makar Sankranti येणार आहे. सुगडाची पूजा पाटावर किंवा चौरंग मांडून त्यावर केली जाते. पाटाभोवती छान रांगोळी काढली जाते. पाटावर तांबड्या रंगाचे वस्त्र ठेवून त्यावर तांदूळ किंवा गहू ठेवावे आणि त्यावर Sughad मांडावे. मंडळी, Sughad मांडण्याआधी त्याला हळदी कुंकू ओलं करून त्याच्या उभ्या रेषा लावून सजवावे. हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोर, तिळगुळ, हळद कुंकू, गव्हाच्या लोंब्या हे सर्व साहित्य सुगडात घालावे. काही ठिकाणी काळ्या सुगडावर लाल Sughad पालटे ठेवण्याचीही पद्धत आहे. अन्यत्र काळं मोठं Sughad खाली त्यावर लाल Sughad ठेवून दोन्ही वाण भरतात. सुगडावर अक्षता, फुलं, हळद कुंकू वाहून मनोभावे नमस्कार करतात. तिळाचे लाडू आणि हलव्याचा नैवेद्य दाखवतात. इंग्रजी नववर्षाचा पहिला सण म्हणून मकर संक्रांतीला मान दिला जातो. हाच काळ रब्बी हंगामाचा असल्याने या काळात हरभरा, ऊस ही दोन मुख्य पिके शेतात असतात. यासह अन्य पिकांना घेऊन मकर संक्रांतीला धनधान्यांची पूजा केली जाते. हरभरा आणि ऊस पिकाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. आपल्या कृषीप्रधान देशात दोन हंगामी पीक पद्धती आहेत. यातील खरीपाचा हंगाम सात जूनला मृग नक्षत्रापासून सुरू होतो. त्याची पीक काढणी अर्थात सुगीचा हंगाम म्हणजे आपला दसरा दिवाळीचा सण या कालावधीत. याप्रमाणे रब्बी हंगाम झाल्यानंतर सुगी या संक्रांती उत्सवाच्या काळात असते. देशभरात हा सुगीचा हंगाम सर्वत्र साजरा होतो, मात्र याचे स्वरूप वेगवेगळे असते. तर बाहेरील देशांमध्येही हा सण साजरा होतो, याचे नावे देखील वेगळे आहेत. तर महाराष्ट्रात पारंपरिक पद्धतीने साजरा होणाऱ्या Sankrant सणात स्त्रिया काळी साडी आणि काळे वस्त्र यांना प्राधान्य देतात. Sankrant हा महाराष्ट्रात खाद्य संस्कृतीत एक महत्त्वाचा सण आहे. तिळा तिळाने दिवसाच्या कालावधीत होणारी वाढ आणि आरोग्य संपन्नता राखण्यासाठी तिळगुळ देण्याची प्रथा पूर्वापार चालत आली आहे. तिळगुळ लाडू, तिळगुळ पोळी हा संक्रांतीचा खास बेत ठरलेला असतो. शेतीतून आलेल्या ताज्या वाटाणा, गाजर, ऊस, गव्हाच्या लोंब्या देखील संक्रांतीचे वैशिष्ट्य. Sankrant असेल तर भव्य अशी रांगोळी दारात असणे आवश्यक आहे. संक्रांतीच्या एक दिवस आधी Bhogi अर्थात पौष्टिक बाजरी खिचडी खाण्याचा दिवस आणि मुख्य सणाची तयारी.
आणि संक्रांतीचा पुढचा दिवस म्हणजे किंक्रांत अर्थात करीदिन होय. या दिवशी इतर शुभ कार्य होत नसले तरी महिलांसाठी हळदी कुंकू आणि वाण लुटण्याचा दिवस असतो. मंडळी, संक्रांतीचा सण बारा बुलेतदारांसाठी महत्त्वाचा आहे. गावातील कुंभाराणी भट्टीत आवा अर्थात विविध प्रकारची भांडी बनवायची आणि गावातील सर्व स्त्रिया हा आवा घेऊन जाण्यास तयार असायच्या. यालाच आवा लुटणे असे म्हटले जाते. आता आधुनिक युगात आवा नसला तरी संक्रांतीच्या निमित्ताने आवश्यक भेट व संसारोपयोगी वस्तूंची देवाणघेवाण वाणाच्या रूपातून होते. संक्रांतीच्या सणात मातीच्या छोट्या भांड्यांचे महत्त्व आजही अबाधित आहे. एकूणच मातीशी नातं जपणारा सण म्हणजे Makar Sankranti. मंडळी, प्रत्येक महिन्यातच Sankrant येत असते, म्हणजे सूर्याचे एका राशीतून दुसऱ्या राशीत संक्रमण अर्थात मार्गक्रमण होत असते. सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा जी Sankrant येते ती Makar Sankrant. यावेळी सूर्याचे दक्षिणायन संपून उत्तरायण सुरू होते. दिवस हळूहळू मोठा होऊ लागतो. हा एकमेव असा हिंदू सण आहे जो कॅलेंडरवर एकाच दिवशी येतो. त्याचं कारण म्हणजे सूर्याच्या स्थानानुसार हा सण येतो आणि बाकीचे सण हे चंद्राच्या स्थानानुसार येत असल्यामुळे त्याची तारीख बदललेली असते. तर अशी ही Makar Sankrant नात्यांमध्ये गोडवा वाढवणारी आहे. मंडळी, Sughad पूजनासाठी तुम्ही आधी पूजा पाठ किंवा चौरंग मांडावे. त्याच्या बाजूला रांगोळी काढून मधोमध स्वस्तिक काढा. त्यावर हळदी कुंकू लावा. हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोर, तिळगुळ, हळद, कुंकू, गव्हाच्या लोंब्या हे सर्व साहित्य दोन सुगडामध्ये ठेवा. काही ठिकाणी पाच सुगडांचं देखील पूजन केलं जातं. सुगडावर हळदी कुंकवाची बोटे ओढून दोरा गुंडाळा. पाट चौरंगावर लाल वस्त्र ठेवा. त्यावर तांदूळ किंवा गहू ठेवा. त्यावर भरलेलं Sughad मांडा. मोठं काळं Sughad खाली आणि त्यावर लहान लाल Sughad मांडून ठेवा. त्यानंतर दिवा लावा. सुगडावर हळद कुंकू वाहा. अक्षता फुलं वाहून नमस्कार करा. तिळाचे लाडू आणि हलवे याचा नैवेद्य दाखवा. Makar Sankranti हा आनंदाचा सण आहे. या दिवशी जुने हेवे दावे मागे सोडून एकमेकांमधील कटुता कमी केली जाते. त्यासाठी हलवा, फुटाणे, तिळगुळ वाटले जातात. एकमेकांकडे जाऊन या काळात सवाष्ण स्त्रिया वाण लुटतात. यामध्ये काही ठिकाणी Sughad दान करण्याची देखील प्रथा आहे. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे परिधान करण्याची पद्धत असते. काही ठिकाणी तर मकर संक्रांतीला नव्या नवरीला वौसा दिला जातो. शिवाय नव्या नवरीला मकर संक्रांतीला काळी साडीसोबत ओटीही भरली जाते. तिला हलव्याच्या दागिन्याने साज शृंगार केला जातो, अशी परंपरा आहे. मंडळी, अनेक ठिकाणी मकर संक्रांतीनंतर ही सुगडी झाडाखाली पडलेली दिसतात, तर काही सुगडी लहान मुलींना भातुकलीच्या खेळण्यासाठी वापरल्या दिल्या जातात. मात्र हे Sughad तुम्ही अनेक प्रकारे वापरू शकता. जुन्या काळात मातीच्या मडक्यात दही विरजनाला ठेवले जायचे. सुगडी ही देखील मातीचीच मडकी असल्यामुळे त्याचा वापर तुम्ही करू शकता. सुगडीत जमवलेली दहीची चव चाखण्याची विलक्षण अनुभूती तुम्हाला मिळेल.
जुन्या काळात स्टील तसेच इतर धातूच्या भांडी नव्हत्या, त्यावेळी जेवण करण्यासाठी मातीच्या मडक्यांचाच वापर केला जात असे. जेवणात मातीच्या मडक्याचा आरोमा येत असल्यामुळे जेवण देखील चविष्ट बनत असे. जर तुमच्याकडे मोकळ्या आकाराची Sughad असेल तर तुम्ही त्यात रस्सा भाजी कालवण बनवू शकता.